बातमी आहे आपल्या सिनेपटमधली, अर्थात मनोरंजन विश्वामधली. कोरोना काळानंतर सुमारे 1.5 वर्ष जिल्ह्यातील चित्रपटगृहांना नाईलाजास्तव हंगामी संन्यस्त व्हावे लागले होते. परंतु आता शासनाने आरोग्याचे नियम पाळून चित्रपटगृहातील सिनेमाचे खेळ पुन्हा सुरू करण्याची परवानगी दिली आहे. जिल्ह्यातील आघाडीचे असलेले कणकवलीतील लक्ष्मी चित्रमंदिर हेही सामान्य प्रेक्षकांसाठी खुले आहे. कणकवलीहून आपले सिंधुदुर्ग जिल्हा ब्युरो चीफ श्री उमेश परब यांनी त्याविषयी दिलेला हा वृत्तांत व सामान्य प्रेक्षकांची मते जाणून घेऊया आपल्या खास मनोरंजनाच्या सिनेपट या दालनामधून.
वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow, town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
भारतीय सामान्य माणसाला मा आणि सिनेमा या दोन घटकांपासून वेगळे करणे तसे अवघडच. परंतु सिनेमा रसिकांना कोरोनाने सिनेमाचा विरह दीर्घकाळासाठी सोसायला लावला. अखेर आरोग्याचे नियम पाळून चित्रपटगृह पुनश्च सुरू करायची परवानगी मिळताच कणकवलीच्या लक्ष्मी चित्र मंदिर या सिनेमा थिएटरमधला मावळलेला सिनेमा मनोरंजनाचा सूर्य अगदी सूर्यवंशी बनून पुन्हा नव्याने उजळला. संपूर्ण हाऊसफुल बुकिंग होऊन सूर्यवंशी सिनेमा पाहायला प्रेक्षक लक्ष्मी चित्रमंदिराकडे अथक डोळे लावून होते, अगदी सिनेभक्तीच्या आस्थेने. कणकवली येथील लक्ष्मी चित्रमंदिरात पहिला शो हाऊसफुल झाला आणि तिथे चैतन्याची सिनेबाग व लगबग पुन्हा सुरू झाली. लक्ष्मी चित्रमंदिरात 3 शोज होणार आहेत, 12:30, 3 आणि रात्रीचा शो. लक्ष्मी चित्रमंदिरात येणाऱ्या प्रेक्षकांनाही त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया द्यायला अगदी सिने उत्साहाची मनोरंजन ऊर्जा मिळाली.
कोरोनाच्या महामारीमुळे गेली अनेक दिवस, बहुधा 1.5 वर्ष रंगभूमी असेल, चित्रपटसृष्टीपासून अगदी दुरावलेलं रसिक राजा आता मात्र खुश झाला आहे, कारण की कोरोनाचे नियम काही प्रमाणात शिथिल झाल्यानंतर पुन्हा एकदा चित्रपट हे आता रसिकांच्या भेटीला येत आहेत. आपण आता आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असलेल्या लक्ष्मी चित्रमंदिर येथे आणि या ठिकाणी काही जो आज पहिला दिवस आहे, फर्स्ट डे फर्स्ट शो ज्याला आपण म्हणतो, आणि तोच पाहण्यासाठी काही इथे चित्रपट रसिक आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ही नवीन पर्वणी त्यांच्यासाठी कशी वाटते. सर, काय सांगाल, आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा चित्रपट आपल्या भेटीस आलेला आहे, काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय असेल या निमित्त?
आणि अतिशय आनंद होतो आहे. या ठिकाणी गेले 1.5 वर्षात आपण सगळी दुनिया, संपूर्ण जगच या कोरोनाच्या महामारीमध्ये अक्षरशः मेटाकुटीला आली होती. ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र आणि निवारा या ज्याप्रमाणे माणसाच्या महत्त्वाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याप्रमाणे मला वाटतं मनोरंजन ही देखील एक माणसाची महत्त्वाची गरज आहे. आणि कामाच्या व्यापातून म्हणा किंवा इतर संपूर्ण आपल्या प्रापंचिक अडचणीतून वेळ काढून या ठिकाणी आज जवळजवळ 1.5 वर्षाच्या कालावधीनंतर लक्ष्मी चित्र मंदिर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि आज एक चांगला असा पिक्चर आपल्या संपूर्ण या कोकणवासियांना, या कणकवलीकरांना पाहण्याची संधी या लक्ष्मी चित्र मंदिरने दिली. आणि मला इथे मूलभूत एक गोष्ट आणि प्रकर्षाने सांगावीशी वाटते की अतिशय चांगल्या पद्धतीने शासनाच्या जे काही निर्देश आहेत कोरोनाविषयीचे, ते निर्देश लक्षात घेता कोरोनाविषयीचे संपूर्ण नियम या ठिकाणी या प्रशासनाने, या व्यवस्थापनाने सांभाळलेले आहेत. ही देखील एक कौतुकास्पद बाब आहे. आणि आपण देखील ज्यावेळी प्रेक्षक म्हणून या ठिकाणी या सिनेमागृहामध्ये येतो त्यावेळी आपण देखील काही जे नियम आपल्याला घालून घालून देण्यात आलेले आहेत, ते मास्कचा वापर असेल, सुरक्षित अंतराचा वापर असेल किंवा सॅनिटायझरचा वापर असेल, या सगळ्यांचा आपण देखील जबाबदारीने पालन केलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण एखादा हक्क आपण आजमावतो तेव्हा आपली कर्तव्य देखील या ठिकाणी सांभाळले पाहिजे. आणि अतिशय चांगली अशी संधी या ठिकाणी लक्ष्मी चित्र मंदिरच्या माध्यमातून प्रेक्षकांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच एक अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या जशा माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्याचप्रमाणे मनोरंजन ही सुद्धा मूलभूत गरज असल्याचं या ठिकाणी रसिकांकडनं आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. नक्कीच. आणि शासनाने हे जे नियम शिथिलता करून या ठिकाणी जे पुन्हा एकदा आपल्या आवडत्या कलाकारा चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संपूर्ण या जे चित्रपट रसिक असतील, नाटक रसिक असतील, त्यांच्याकडनं आभार व्यक्त केले जातात. आणि नक्कीच हेच नियम, असेच नियम शिथिल करून पुन्हा एकदा नव्या जोमानं आणि नव्या उमदीनं हे थिएटर चालू व्हावेत अशीच मागणी या संपूर्ण रसिकांमध्ये होताना दिसते. उमेश परब, Aapli Sindhunagari, Kankavli.